New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोची येथील जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिपाली कोराणे यांना खोतवाडी शिंदेमळा या भागातून महिला वर्गाने तसेच युवा वर्गाने पाठिंबा दर्शवल्याने दिपाली कोराणे यांना मतदारांचे वाढते पाठबळ मिळत आहे असे चित्र दिसून येत आहे. यावेळी दिपाली कोराणे बोलताना म्हणाल्या, सामाजिक कार्यकर्ते तसेच आमचे पती विनोद कोराणे साहेबांच्या माध्यमातून या शिंदेमळ्यातील विविध प्रश्न मार्गी लागल्याने या भागातील सुज्ञ मतदार आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा आम्हाला विश्वास आहे. या भागातील अनेक गोरगरिबांना शिक्षण देण्यासाठी कोराणे साहेबांनी पुढाकार घेऊन एक सामाजिक कार्याचा वसा जपला आहे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाताना धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढा असून सर्वसामान्य मतदार आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी संधी निर्माण करून देतील असे शेवटी बोलताना सौ दिपाली कोराणे म्हणाल्या. यावेळी कृष्ण मुळीक, रफिक गडेद, प्रेम बेळकी, प्रतीक मस्कर यांच्यासह महिला पूजा वरुटे, सावित्री बेळकी, स्वाती कुंभार, सुजाता वन्नम यांच्यासह खोतवाडी शिंदेमळ्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या. कोरोचीहून आमचे प्रतिनिधी उत्तम हुजरे.